नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. शिवभोळा चक्रवर्ती, त्याचे पाय माझे चित्ती. श्री कुबेरेश्वर मंदिरमुर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळा, दीक्षानगर, बळीरामपूर, सिडको, नांदेड. सिडको परिसरातील पंचक्रोशीतील परिसरातील सर्व भाविक भक्तांना कळविण्यात अतिशय आनंद होतो की दिशानगर, बळीरामपूर, सिडको येथे श्री कुबेश्वर महादेव मूर्तीचे प्राणप्रतिष्ठापना दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी सकाळी ठीक दहा वाजता करण्याचे ठरलेले आहे. तरी या कार्यक्रमासाठी आपण आवर्जून उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही दिशानगर, बळीरामपूर, सिडको येथील जनतेची नम्र विनंती. कार्यक्रमाची रूपरेषा: सकाळी सात ते दहा मूर्तीचे कुबेश्वर मूर्तीची विधिवत पूजा. सकाळी दहा ते साडेदहा मूर्ती प्राणप्रतिष्ठापना. सकाळी साडेदहा ते बारा हरिभक्त परमपूज्य प्रवीण महाराज पार्डीकर शिवकथाकार यांचे प्रवचन होईल. त्यानंतर महाप्रसाद होईल. दुपारी बारा नंतर महाप्रसाद होईल. कार्यक्रमाचे विशेष उपस्थिती नांदेड दक्षिणचे लोकप्रिय आमदार श्री आनंदरावजी बोंढारकर साहेब, सौभाग्य रेणुकाताई पांचाळ, बळीरामपूर सरपंच, सौभाग्य शारदाताई आळणे, ग्रामसेवक, श्री अतुल बनसोडे, सामाजिक कार्यकर्ता, अक्षय बनसोडे, वंचित बहुजन आघाडी, श्री वैभव लष्करे, सामाजिक कार्यकर्ता. आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेतील मान्यवरांची उपस्थिती. आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेचे महाराष्ट्राचे सचिव व्यंकटराव महाराज माळकोटेकर, सहसचिव प्रभाकर महाराज
जय श्रीराम.
पुएड, राज्य प्रसिद्धी प्रमुख चंपतराव पाटील डाकोरे, सल्लागार श्री शिवाजीराव पांगरेकर,
जय श्रीराम.
जिल्हा संपर्क प्रमुख दिनाजीराव सांगळे आणि महिला आघाडी अध्यक्षा अनिताई ताई पतंगे आणि कंधार तालुका अध्यक्ष प्रभाकररावजी पवळे इतर मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तरी सर्व भाविक भक्तांनी या श्रवणाचा आणि महाप्रसादाचा आवश्यक लाभ घ्यावा अशी विनंती कुबेरेश्वर भक्त मंडळी, दीक्षानगर, बळीरामपूर, सिडको, नांदेड यांनी केलेले आहे.
जय श्रीराम.